नमस्कार, आज आपण करणार आहे तर पितृपक्षामध्ये केल्या जाणाऱ्या नैवेद्याच्या ताटासाठी 7 भाज्या. रेसिपीला सुरुवात करू. एका पॅनमध्येच करणार सगळ्या भाज्या. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्यात छोटा अर्धा चमचा मोहरी टाकायची, छोटा अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि एक छोटा चमचा मिरची ठेचा टाकून घ्यायचा आणि ते चांगलं मिक्स करायचं. लसूण नाही टाकायचं, फक्त मिरची ठेचाच आहे ते. चांगलं मिक्स करून झालं की मेथीची भाजी टाकून घ्यायची. एक जुडी मेथीची भाजी घेतलेली, त्याला 2 ते 3 स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं नीट करून घेतल्यावर, मग ते टाकून घेतलेली. आणि मेथीची भाजी टाकली की लगेच मीठ टाकायचं नाही, कारण पालेभाज्या अशा पॅनमध्ये टाकून घेतले की भरपूर दिसते, पण पुन्हा आता अशी थोडीशी होती, त्यामुळे मीठ टाकायचं नाही. मेथी थोडीशी शिजली की मग मीठ टाकायचे, म्हणजे मेथीचा अंदाज येते. थोडंसं मीठ टाकायचं, न झाकण ठेवता शिजवून घ्यायचं त्याला. झाकण तर ठेवतं मेथीला काळपटपणा येते. मेथी शिजत आली की त्यामध्ये मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं 2 चमचे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. छान अशी मेथीची भाजी तयार झाली, कलर पण चेंज नाही झालं. त्याच पॅनमध्ये चमचा तेल टाकायचं आणि छोटा अर्धा चमचा मोहरी, चांगली मोहरी तडतडू द्यायची. मग छोटा अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे फुलले की त्यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याचे पानं आणि एक छोटा चमचा मिरची ठेचा टाकून घ्यायचा. ते चांगलं परतून घ्यायचं. त्या कच्चेपणा गेलं की त्यामध्ये एक छोटा चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची, थोडीशी हळद टाकायची. बेडगी मिरची पावडर टाकल्यामुळं कलर पण छान येत आहे आणि भाजी पचायला हलकी जाते. लाल भोपळा घेतलेला आहे एक वाटी, ते कापून घेऊन स्वच्छ धुवायचं 2-3 पाण्यानं, मग टाकून घ्यायचा. ते टाकून झालं की मिक्स करून घ्यायचं पहिलं मसाल्यामध्ये आणि मग चवीप्रमाणे मीठ टाकायचं. त्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, न पाणी वापरताच हे भोपळा छान असं वापरून निघत आहे. जास्त टाईम लागत नाही, 4 ते 5 मिनटासाठी लो गॅसवरती वापरून घ्यायचा. मग छान असं भोपळा झालेला आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करायचा. तुम्हाला जर वल्ल्या नारळाची चव आवडत असेल तर वल्ल्या नारळाची चव टाकलं तर खूप छान असं लागत आहे. हे भाजी काढून घ्यायची आणि त्याच पॅनमध्ये गवार घेतलेली एक वाटी, 1 चमचा तेल टाकून गवार चांगली भाजून घ्यायची, डागपर्यंत भाजायची. म्हणजे गवारची भाजी खूप छान अशी लागते. कधी गवारची भाजी केली की अशी डाग पडेपर्यंत भाजायची, म्हणजे चवीला अजून छान होती. आता गवार भाजून झाली, त्याच पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे, छोटा अर्धा चमचा मोहरी टाकायची आणि छोटा अर्धा चमचा जिरे टाकायचे. चांगले फुलले की त्यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आणि 1 चमचा मिरची ठेचा टाकलेला आहे. ते चांगलं परतून घ्यायचा आणि त्यामध्ये भाजून घेतलेली गवार टाकायची. तुम्हाला मिरची ठेचा जर नसेल आवडत तर लाल तिखट टाकलं तरी चालतंय. मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी हळद टाकायची, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि मिक्स करून त्यावर झाकण ठेवायचं 4 ते 5 मिनटासाठी लो गॅसवरती. गवारमध्ये पाणी नाही घालणार आहे, बिना पाणी घालताच गवार छान अशी वापरून घ्यायची. भाजून घेता तेव्हाच 50 ते 60% शिजलेली असती, त्यामुळे पाणी न घालता वापरून घ्यायची. त्यात 1 चमचा बारीक शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं. तुम्हाला नसेल आवडत नाही टाकलं तरी चालतं, नाही तर वल्ल्या नारळाचं चव टाकलं तरी चालतंय.
आणि त्याला 1 मिनटासाठी मिक्स करून घ्यायचं. गवारची भाजी तयार झाली. त्यामध्ये एक छोटा चमचा तेल टाकायचं. त्याच पॅनमध्ये छोटा अर्धा चमचा मोहरी आणि छोटा अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि भेंडी टाकून घ्यायची. हे भेंडी चिकट होणे म्हणून एक टिप आहे, त्यामुळे नक्की बघा, चिकट अजिबात होत नाही. 1 मिनटासाठी तेलामध्ये परतून घ्यायचं. ते परतून झालं की 3 ते 4 मिनटासाठी झाकण लावून ठेवायचं. एक वाटी भेंडी घेतलेली मी लो गॅसवरती. आणि परतून झालं की मग एकदा मिक्स करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं. पहिले जर तुम्ही भेंडीमध्ये मीठ टाकलं आणि झाकण जर ठेवलं तर भेंडी चिकट होती, त्यामुळे नंतरच मीठ टाकायचं. भेंडी धुवून घेतल्यावर स्वच्छ कपडा टाकायची आणि पुसून घ्यायची. त्याला पाणी अजिबात ठेवायचं नाही, मग भेंडी चिकट होत नाही. त्याच पॅनमध्ये एक तेल चमचा तेल टाकायचं, छोटा अर्धा चमचा जिरे, छोटा अर्धा चमचा मोहरी टाकायची आणि तिखट टाकायचं अर्धा चमचा. त्याला मिक्स करून घ्यायचं. असं पावडर मसाला टाकायचे म्हणलं की लो गॅसवरती टाकायचे, म्हणजे जळत नाही. तर एक वाटी बीन्स घेतलेलं, याला 2 ते 3 पाणी स्वच्छ धुवून घ्यायचं आणि चवीप्रमाणे मीठ टाकून मिक्स करायचं. याला आपण पाणी न वापरताच भाजी करून घेणार आहे. तर चांगलं मिक्स झालं की त्यावरती 4 ते 5 मिनटासाठी लो गॅसवरती झाकण ठेवायचं, म्हणजे छान अशी भाजी वाफेवरती वाफलून निघते. छान अशी वाफेवरती भाजी तयार झाली. त्यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. बीनची छान अशी भाजी तयार झाली. झटकीपट होते तर भाजी अशा पाणी न वापरता पण, आणि चवीला तर खूप छान अशी होते. तर त्याच पॅनमध्ये आता एक चमचा तेल टाकलेलं आहे आणि त्यात छोटा अर्धा चमचा जिरे टाकायचे, छोटा अर्धा चमचा मोहरी टाकायची, एक पिंच हिंग टाकायचं आणि अद्रक आणि मिरचीचा ठेचा घेतलेला एक छोटा चमचा, ते टाकून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचं. लो गॅसवरतीच करायचं, म्हणजे मसाले करपत नाही. तर त्यामुळे लो गॅसवर असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. ते कच्चेपणा गेला की त्यात कढीपत्त्याची पानं टाकायचे आणि थोडीशी हळद टाकायची, ते पण मिक्स करून घ्यायचं. एक मोठा बटाटा घेतलेला आहे उकडून, ते साल काढून घ्यायचे आणि ते टाकून घ्यायचं. ते बटाटा 1 मिनटासाठी तेलामध्ये परतून घ्यायचं चांगला. तेलामध्ये परतून घेतलं आणि मग त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि 2 ते 3 मिनटासाठी झाकण ठेवायचं. बटाटा उकडून जर घेतला असं 2 ते 3 मिनटासाठी वाफ देऊन घ्यायची, म्हणजे छान असा बटाटा होत आहे. वाफ देऊन झालेली आहे, मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये कोथिंबीर टाकायची बारीक कापलेली आणि मिक्स करून घ्यायचं की छान अशी बटाटे तयार भाजी झटकीपट तयार झाली. सगळ्या भाज्या एक एक वाटीच घेतलेल्या आहेत. बटाट्याची भाजी करून झाली, काढून घेऊ. आता एक पातेलं घेतलेलं आहे, पातेल्यामध्ये एक वाटी दही घेतलेली, तुम्ही ताकी घेऊ शकता. एक वाटी दही तर 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा बेसन पीठ टाकायचं. त्यामध्ये गाठी होऊन द्यायचं नाही, चांगलं हलवून घ्यायचं. छोटा अर्धा चमचा हळद टाकायची. हे घोल तयार झालेलं आहे करून एक पातेलं घेतलेलं आहे, पातेल्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं कढी करण्यासाठी, छोटा अर्धा चमचा मोहरी टाकायची आणि छोटा अर्धा चमचा जिरे टाकायचं थोडेसे मेथी दाणे टाकायचे. मेथी दाणे टाकल्यामुळे कढीला खूप छान अशी चव येते. एक पिंच हिंग टाकायचं, कढीपत्त्याचे पानं आणि दोन मिरच्या घेतल्या अशा बारीक कापून घ्यायच्या, ते टाकून घ्यायचं आणि त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत गॅसवरती परतून घ्यायचं. त्या कच्चेपणा गेला की ते आपण दह्याचा घोळ करून घेतला ते टाकून घ्यायचं. दही आंबट घ्यायचं म्हणजे छान अशी आंबट कढी होती. चांगली उकळी येऊन द्यायची, त्यामध्ये लगेच मीठ टाकायचं नाही आहे. त्याला एक उकळी आल्यावर मीठ टाकायचं. कढीला उकळी आलेली लो गॅस करायचा आणि लो गॅसवरती 5 ते 6 मिनटं चांगली कढी शिजून द्यायची, म्हणजे छान अशी कढी लागते. लगेच गॅस बंद करायचं नाही, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. कढीला उकळ्यावरच मीठ टाकायचं म्हणजे दही फुटत नाही आहे. बघा 5 ते 6 मिनटं कढी छान अशी शिजलेली. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची त्यावरती आणि मिक्स करून घ्यायचं. कढी छान अशी तयार झाली. एकाच पॅनमध्ये आपण 6 भाज्या केल्या तर भांड्याने भरवता झटकीपट तयार होते. तर सगळ्या भाज्या एक एक वाटी घेतलेल्या आहेत. आणि कोणतीही भाजी करताना मोहरी चांगली तडतडून द्यायची, म्हणजे मोहरी जर चांगली तडतडली फोडणी छान बसती तर भाजी चवीला खूप छान अशी होती. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.